नाथाच्या घरची उलटी खूण आहे. फक्त साधू संतांनी सांगितलं ना, आपले ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी सांगतात, काटेच्या अनावर वसले तीन गाव, दोन ओसाड एक वशेशी ना, नाही का? असे बरेचसे अभंग आहे. नामदेव महाराज सांगतात, मुंगी व्याले शिंगी झाले तिचे दूध किती, सतरा रांजण भरून उरले प्याले बारा असती. मुंगीचं दूध एवढं आहे. आता ती मुंगी कुठली, जावे त्याच्या वंशाचे कळे. आणि हेच तर कोडं सोडवण्यासाठी आपला परमार्थ आहे. वस्तुस्थिती परमार्थ म्हणजे फक्त धोतर झपाट टोपी पण जय हरे जय हरे याला परमार्थ म्हणत नाही. परेच्या पलीकडचं जे देणं आहे, परा पश्यंती मध्यमाने वैखरी, या परेच्या पलीकडचं जे अनिर्वाच्यवाणी कैवल्यवाणी, ते कैवल्यवाणीचं धन प्राप्त करणं त्याला परमार्थ असतो. परमार्थ नव्हे लेकरूच्या गोष्टी नाही का, जे मनावचना गोचरात बुद्धीशी न कळे जायची मेर, ऐसी निर्विकल्प निज वस्तू म्हणजे भगवंत. आणि त्या भगवंताची प्राप्ती करणं. आता आम्ही भगवंत कोण होतो, सोमवारी वेगळा, मंगळवारी वेगळं, बुधवारी वेगळं, गुरुवारी वेगळं, वार बदली झाला की आमचा भगवंत बदली होत असतो. साधू संतांनी तसं नाही केलं. लक्षात माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात, देव देव म्हणून व्यर्थ काय हिंडसी, निज देव नेनसी मुळी कोण देवा नाही, रूप देवा नाही, नाव देवा नाही, गाव कुठ काही, ज्ञान देव म्हणे भजा आत्मदेवाने खंडित सेवा करा त्याची. तुमच्या जवळ जो आत्मतत्वाने सर्वांगटी राम देहाचे एक सूर्य प्रकाश कस तैसा हृदयामध्ये राम असता सर्व सुखांचा राम, का भ्रांतीशी का विषम. अरे इस बंगले को दस दरवाजा बीच में भवना खंबा, आवत जावत कोई न देखे यही बड़ा चंबा, बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सुवे. आपल्या जवळच आहे, त्याचा तुम्ही शोध घ्या. आणि एकदा त्याचा शोध घेतला की आपण स्वतःहून शोध घ्यायला कदापि शक्य नाही बरं का. कारण जोपर्यंत सद्गुरूंची शरणागती नाही, किती विद्वान असलो तरी पण ते शक्य नाही बरं का. चार के छह पड़े अठारह के पाठ, अरे आत्मज्ञान की खबर नहीं, वो बडे बडे कबीर महाराज सांगतात भाट. तर त्यासाठी बहुत केले पाठांतर वर्म राहिले ते दूर. आम्ही तीनशे पासष्ट दिवस पारायण केली तरी नाही जमणार. तीनशे पासष्ट दिवस तीर्थयात्रा केली तरी नाही जमणार. तीनशे पासष्ट दिवस उपवास केला तरी नाही जमणार. आणि रोज देवाचे शीर्षाष्टांग नमस्कार घातला तरी नाही जमणार. जोपर्यंत स्वर्गीय ब्रह्मनिष्ठ कृपाळ महात्मा आपल्या भाग्यामध्ये येत नाही, त्या नामदेवरायांच्या हातून नैवेद्य प्राशन करायचे, त्यांच्या कीर्तनामध्ये बेभान होऊन नाचायचे धोतर सुटेसपर्यंत.
त्या नामदेव ज्यांची ख्याती अशी, फिरविले देऊळ औंढ्या नागनाथाचं मंदिर ज्या नामदेवरायांनी फिरवलं त्या नामदेवरायांना सुद्धा कोरं ठरावं लागलं. का? सद्गुरूंची शरणागती नव्हती. आम्ही भरपूर पाठांतर केलं, भरपूर शिकलो, पण सद्गुरूंची शरणागती नाही, उणीपणा. चौदाशे वर्ष शरीर केले जतन बोधवी नशीन वाढविला, नाही गुरुमंत्र नाही उपदेश, परमार्थाशी दोष लाविला चांगदेव महाराज. पण ज्या वेळेला दहा वर्षाची मुक्ताबाई समोर आली, त्या मुक्ताबाईनं त्या चांगदेवाला उपदेश केला. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाराशी उलथोनी पडते, उलट उलट माघारी गड्या फेक होती कशी, भरला पूर मायचा लोंढा वाहुनी आजाशी, अविद्येचा पुरगड्या वेगी ओसरेना, कल्पना सुसरीची मिठी सोडता सुटेना, क्षणभंगूर संसार याचा भरवसा नाही, दुर्लभ नर्तनो गेल्यावरती होशील पस्ताई, म्हणे मुक्ताई जाण चांगया अंतरीची खूण, जा सद्गुरूशी शरण तुझं नेतील आता. चांगदेव सुपीक डोक्याचा होता बरं का. चांगदेव साधा सुद्धा नव्हता. आपण बोलतो चांगदेव चांगदेव, अष्टमहासिद्धी ओळख, मेलेले मुर्दे जिवंत करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं. पण ज्या ठिकाणी कमतरता होती ना, तात्काळ मुक्ताबाईला शरण, मुक्ताबाईने त्या महावाक्याचा उपदेश केला आणि मग त्या चांगदेवाचा बोल आता तू काय. चांगदेव म्हणे आज जन्म आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. काय चांगदेवला उपदेश केला? तर चांगदेवाचं म्हणणं आहे, ऐ लाड हुडाचे पै लाड हुडाचे, ऐ लाड हुडाचे पै लाड हुडाचे,
ऐ लाड उडाचे पै लाड उडाचे, ऐ लाड उडाचे पै लाड उडाचे,
भले रे भले भले रे भले
भले भले भले भले
भले रे भले
भले भले भले भले
भले रे भले भले रे भले दास गोपाळाचे, भले रे भले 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 दास गोपाळाचे,
भले रे भले भले रे भले दास गोपाळाचे, भले रे भले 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 दास गोपाळाचे,
लाड हुडाचे पै लाड हुडाचे,
लाड उडाचे पै लाड उडाचे,
जागवा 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 हरीचे, जागवा हरी जागवा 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 हरीचे, लाड हुडाचे लाड हुडाचे लाड हुडाचे लाड
ऐ लाडवलाचे पै लाडवलाचे, ऐ लाडवलाचे पै लाडवलाचे.
माऊलींच्या अवतारापूर्वी चौदाशे वर्षाचा काळ कशी भाषा असेल ती, त्या चांगदेवानं सांगितले ऐ लाड हुडाचे पैलाड हुडाचे. पण त्या ठिकाणी आमच्या डोक्यावरून जाते ती भाषा. साधी भाषा. मलियट्टू मलिंचरविन्न पुन्माने पेरियाटिल मिनमिडकिम पुन्माने टट्टीमुट्टी तलमकुट्टी कट्टवंडी तलोड माने पुन्माने. समजलं सगळ्यांना? हा, ही भाषा आम्हाला चालू भाषा येत नाही. एक माऊलींचा मला गोड अभंग मिळाला बरं का, कानडी भाषा आहे. आता आलं म्हणून सांगतो. अक्काने केले चिकन्ना माती. आता आठवलं तर चांगलं होईल, विसरलो तर गेलं. अक्काने केले चिकन्ना माती, कोरुळा ते धनिगे मरुळा तेने. अक्काने केले चिकन्ना माते, कोरुळा तेने धनगे माते. चलवाने चलवाने पंढरी राया चलवाने, येल्ले दोरकन्ने.